नमस्कार, JW Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने चविष्ट अशी अळूची पातळ भाजीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. येथे मी अळूची 10 पाने पाण्याने 3 वेळा धुवून कोरडी करून घेतली आहे. पाव वाटी हरभरा डाळ पाण्यात भिजवून घेतली आहे. पाव वाटी भिजवलेले शेंगदाणे, अर्धा पाव आंबट चुक्याची पाने घेतली आहे. अळूच्या पातळ भाजीसाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊ. पाव वाटी खोबऱ्याची काप, मुळ्याची काप घेतले आहेत. 4 ते 5 हिरव्या मिरच्या धुवून चिरून घेतल्या आहेत. अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा लाल तिखट व हळद, पाव वाटी गूळ, अर्धा चमचा मेथीदाणे, धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर, 2 ते 3 चमचे चणा डाळीचे पीठ, जिरे व सुके खोबरे भाजून त्याची बारीक पूड करून घेतली आहे. फोडणीसाठी जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता, चवीनुसार मीठ. आता आपण भाजीसाठी आळूचे पानं छान चिरून घेऊ. हे देठं पण चिरून घेऊ. हे आळूचे पानं आमच्या बागेतलीच आहेत, छान ताजी कोवळी मस्तच. अशीच पाने भाजीला घ्यावे, असे लाल दांडीचे, म्हणजे घसा खवखवत नाही आपला. आम्ही वड्या पण ह्याच पानांच्या करतो. देठं कापून घेऊ आपण. देठांची साल अशी काढून घ्यायचे आणि मग बारीक चिरायचे आपण हे देठं. हे देठं भाजी टाकले ना छान चविष्ट होते भाजी. असे दोरे निघून जातात, त्यामुळे लवकर शिजतात. आणि असे बारीक चिरायचे. आता पाने कापून बघू आपण. पानाच्या पाठीमागचे इथे आपण शिरा काढून घेऊ. पाने अगदी आपण छान बारीक वळकटी करून असे छान बारीक चिरून घेऊ.
अशा प्रकारे आपण देठं आणि पानं कापून घेऊ. मी इथे आंबट चुकाही घेतला आहे भाजी टाकण्यासाठी. आंबट चुक्यामुळे भाजी खूप छान होते आणि मिळून येते आणि चिंच टाकण्याची गरज नाही वाटत, हे आंबट असते ही भाजी चवीला. ही भाजी मी छान निवडून धुवून घेतली आहे. पालेभाज्या छान 3 पाण्याने धुवून घ्यायच्या, स्वच्छ होतात मग. अशा प्रकारे आपण आंबट चुका आणि आळूचे पानं व देठं चिरून घेऊ. अशा पद्धतीने आळूचे पाने बारीक कापून झाले आहे. आंबट चुकाही कापून घेतला आहे मी बारीक. आळूची देठही मी सोलून घेतली आहे आणि बारीक चिरून घेतले आहे. त्यात आता मी 1-2 पळी तेल टाकून घेते आहे. गोडे तेल टाकते, त्यामुळे आळू छान शिजतो. थोडं पाणी टाकते. तर हे भांडं मी कुकरमध्ये ठेवून शिजवून घेते. त्यातच मी हरभरा डाळीची वाटी पण ठेवते. त्यात थोडं पाणी टाकते शिजण्यासाठी. त्यात शेंगदाणे पण टाकते. डाळ व शेंगदाणे वेगळेच शिजवायचे. मी गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यात पाणी टाकून घेतलं आहे. तर त्यात आपण आता आळूचे भाजीचे भांडे ठेवून देऊ. कुकरला झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊ. कुकरला झाकण लावले आहे, आता शिट्टी लावून घेते. 3 शिट्ट्या झाल्या की आपण गॅस बंद करून घेऊ. कुकरच्या 3 शिट्ट्या करून झाल्या आहे. कुकर आता गारही झाला आहे. आता आपण उघडून बघू. छान शिजले डाळ दाणे, भाजी पण छान शिजली आहे. आळूची भाजी आपण आता घोटून घेऊ. छान मस्त मऊ शिजली भाजी. भाजीत मी आता 3 चमचे बेसन पीठ टाकून घेते आहे. पीठही छान आपण असं घोटून घेऊ भाजीतच. आळूची भाजी व बेसन पीठ छान घोटून झाले आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. वर कढई तापत ठेवली आहे, त्यात आता फोडणीसाठी तेल टाकून घेऊ.
तापलेल्या तेलात मी मोहरी टाकते, जिरे टाकते, मिरची, मेथी दाणे, कढीपत्ता, हिंग, खोबऱ्याचे काप टाकते, मुळ्याचे काप. हे सर्व छान मिक्स करून घेऊ आपण. खमंग फोडणीचा छान सुवास पसरलाय मस्त घरात, छान वास येतोय. त्यात मी आता तिखट टाकते, काळा मसाला, छान वास येतो मस्त भाजीचा. खोबऱ्याचं कूट टाकते. जिरं व खोबरे मी बारीक करून घेतले मिक्सरमध्ये. त्यात आता घोटून घेतलेली अळूची भाजी टाकते. भाजीत पाणी आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. भाजी उकळून छान घट्ट होते. शिजवून घेतलेले डाळदाणे टाकते. गूळ, आंबट चुका टाकल्यामुळे मी चिंच नाही टाकत आहे. आंबट चुका नसेल तर आपण चिंच टाकू शकतो, चिंचेचा कोळ. ह्या भाजीला अळूचं फतफतही असं म्हणतात. लग्नाच्या पंक्तीत अगदी अशीच भाजी बनवतात छान. मसाले भात आणि ही भाजी खूप छान लागते. हळद टाकते, कोथिंबीर. सर्व साहित्य छान मिक्स करून झाले आहे. आता आपण कमी आचेवर ही भाजी 4 ते 5 मिनिटं उकळून घेऊ. भाजीत मी चवीनुसार मीठ टाकते. छान मिक्स करून घेऊ आता आपण. भाजीवर ना मी आता झाकण ठेवून घेते. तर 4-5 मिनिटं आपण छान शिजवून घेऊ भाजी. 4-5 मिनिटं झाली आहे. आता आपण भाजी बघून घेऊ. छान मस्त कमी आचेवर उकळते भाजी. हलवून घेऊ. अशा आंबट भाज्या बहुतेक आपण स्टीलच्या भांड्यातच करावी.
छान झाली भाजी. मी आता गॅस बंद करते. भाजी बाउलमध्ये काढून घेते. छान झाली भाजी मस्त. अशी भाजी वरण भातात टाकून खाल्ली ना खूप छान लागते. छान गरमागरम पौष्टिक व चविष्ट अशी अळूची पातळ भाजी तयार झाली आहे. वरण भात, पोळी, मसाले भात भातासोबत खायला खूप छान लागते. तर मग आपण पण या पद्धतीने अळूची पातळ भाजी घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.